नाटक आणि कलावंतांना चांगले दिवस येण्यासाठी लोकाश्रयाबरोबरच राजाश्रय मिळाला पाहिजे, असं मत नाट्यसंमेलनाचे स्वागताध्यक्ष तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं.
100व्या अखिल भारतीय विभागीय नाट्य संमेलनाचा हस्तांतरण सोहळा नॉर्थकोट मैदानावरील रंगकर्मी नामदेव वठारे रंगमंचावर रविवारी 28 जानेवारी रोजी पार पडला. त्यावेळी नाट्यसंमेलनाचे स्वागताध्यक्ष तथा सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील बोलत होते. या प्रसंगी संमेलनाचे अध्यक्ष जब्बार पटेल, नाट्य परिषद मध्यवर्ती शाखेचे कोषाध्यक्ष सतीश लोटके, सिने नाट्य कलाकार किशोर महाबोले, नीलम शिर्के सामंत, दीपक करंजीकर, मराठी बाणाचे अशोक खांडे, अतुल परचुरे, विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू लक्ष्मीकांत दामा, प्राध्यापक शिवाजी सावंत, संमेलनाचे कार्याध्यक्ष प्रकाश यलगुलवार, प्रमुख कार्यवाह विजय साळुंखे, सहकोषाध्यक्ष अविनाश महागावकर, समन्वयक मोहन डांगरे, स्वागत सचिव प्रशांत बडवे, प्रिसिजन फाउंडेशनच्या सुहासिनी शहा, तेजस्विनी कदम, बीडच्या दीपा क्षीरसागर, नियामक मंडळाचे दिलीप कोरके, संजय रहाटे तसंच सोलापूर जिल्ह्यातील नाट्य परिषद शाखेचे अध्यक्ष, पदाधिकारी आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना चंद्रकांत पाटील म्हणाले की नाटक आणि कलावंतांना चांगले दिवस येण्यासाठी लोकाश्रयासोबतच राजाश्रय मिळाला पाहिजे. रसिकांकडून भरभरून दाद आणि प्रतिसाद मिळाला तरच नाट्यसृष्टी जिवंत राहणार आहे.
रोहिणीताई भाटे त्यांना 100 वर्ष झाली, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पहिला नृत्याचा कार्यक्रम झाला आणि इतका रंगला. 4 राज्यातले, पहिला टप्पा म्हणून 4 राज्यातल्या नर्तिका आल्या. एक मणिपूर म्हणून ग्रुप आला, ते ट्रेनने सगळे आले, त्यांची वाद्यबिद्य बरीच होती आणि त्यांच्या ज्या प्रमुख गुरु आहेत ते विमानाने आल्या. एक वाराणसीचा ग्रुप आला, एक दिल्लीचा ग्रुप आला, एक कर्नाटकाचा ग्रुप आला आणि अक्षरशः काल आलेले सगळेजण मंत्रमुग्ध झाले. मला तो प्रसंग सांगण्याचं कारणच असं आहे की नाटक घ्या, गाणं घ्या, नृत्य घ्या, ह्या माणसाला आतून आनंद देतात. अन्न जे आहे ते पोटाला आनंद देते, आज श्रीखंड खाल्लं, पण ह्या सगळ्या मनाला, शरीराला आतून आनंद देतात, आतून सगळं भरून येतं. काय काय नाचली, काय गायली, काय अभिनय हो. तर प्रशांत दामले आले स्टेजवर की लोक आले आले प्रशांतजी आले. यातून पोट नाही भरत, मन भरतं.
यावेळी कोषाध्यक्ष सतीश लोटके यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सोलापूरचं संमेलन पार पाडण्यासाठी सोलापूरच्या रसिक श्रोत्यांसह सोलापुरातील सर्व 8 नाट्य परिषदेच्या 8 शाखांचे सर्व अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी प्रचंड मेहनत घेतली असं मनोगत विजय साळुंखे यांनी व्यक्त केलं. प्रारंभी पंढरपूर तालुक्यातील कोर्टी येथील सिंहगड पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांकडून सामूहिकपणे तबलावादन करून गीत सादर करण्यात आलं. याप्रसंगी सोलापुरातील ज्येष्ठ रंगकर्मींचा सत्कार करण्यात आला. शेवटी नटराज मूर्ती आणि घंटा बीडच्या नाट्य परिषद शाखेच्या अध्यक्षा दीपा क्षीरसागर यांच्याकडे सुपूर्द करून हस्तांतरण सोहळा पार पडला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कृष्णा हिरेमठ यांनी केलं. अखिल भारतीय नाट्य परिषद मुंबईच्या 100व्या विभागीय नाट्य संमेलनाचं आयोजन यशस्वीपणे करून दाखवल्याबद्दल पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोलापूर नाट्य परिषदेच्या 8 शाखांच्या पदाधिकाऱ्यांचं कौतुक केलं. तसंच विजय साळुंखे यांचं विशेष कौतुक करत त्यांनी आपल्या हातातील घड्याळ रंगमंचावरच काढून विजय साळुंखे यांना भेट देऊन ते हातात घालून दाद दिली.
जेव्हा जेव्हा असा एखादा मोठा कार्यक्रम यशस्वी होतो तर त्यातला जो की पर्सन आहे त्याला मी माझ्या हातातलं घड्याळ देत असतो. त्यामुळे साळुंकेला मी माझ्या हातातलं घड्याळ देतो. चला.
स्वागत अध्यक्षांनी अगदी अनमोल अशी भेट आमच्या नाट्य परिषदेच्या कार्यकर्त्यांना सर्व शाखांचा या निमित्तानं सन्मान केला आहे. नाट्य परिषदेचा सन्मान त्यांनी या निमित्तानं केला आहे. धन्यवाद स्वागत अध्यक्ष नामदार चंद्रकांत दादा पाटील साहेब. यानंतर आमचे कार्यकारिणी सदस्य संदीप पाटील.
खरं तर मला हे अपेक्षित नव्हतं, असं काही वाटलंही नाही की काय असं घडणार आहे म्हणून. आणि गेली 2.5 महिने या संमेलनाची तयारी चालू असताना त्याचं फलित जे आहे ते चांगलं व्यवस्थितपणे पार पडल्याबद्दल मला एक वेगळा आनंद स्वतःलाही होता. परंतु ज्या वेळेला हा समारोपाचा हस्तांतरणाचा कार्यक्रम झाला त्यावेळेला चंद्रकांत दादांनी माझा हात धरून माईकजवळ घेऊन गेले आणि ते म्हणाले की शाहू महाराजांनी एखादा कुस्तीगीर जर जिंकला तर स्वतः फेटा उडवत होते किंवा स्वतः हातातलं कड त्यांना देत होते. मी काही शाहू महाराज नाही आहे, पण मला असं वाटतं की ह्या सर्वांचं कॅप्टन, ह्या टीमचं कॅप्टन जो यशस्वी झालेला आहे त्याला माझ्या हातातलं मी घड्याळ मी त्यांना भेट देणार आहे म्हणून त्यांनी मला हे घड्याळ भेट दिलं. माझ्या डोळ्यात अश्रू होते त्यावेळेला की काय घडलं काय नाही हे मला कळलं नाही क्षणभर. पण जे आपण आयुष्यभर जे नाटकासाठी करत आलो त्याचं हे फलित असावं, संमेलन हे कारण असावं. संमेलन यशस्वी करणं हे माझ्या एकट्याचं काम नव्हतं. सोलापुरातल्या 8 शाखा आणि त्यांचे सर्व जे कार्यकर्ते आहेत, आम्ही कार्यकारी मंडळ आहे, सर्व अध्यक्ष आहेत यांचे आहे. पण मला थोडेसे श्रम जास्त करावे लागले, सर्वांची जुळणी करावी लागली, सर्व कार्यक्रमवाल्यांना बोलावं लागलं. ज्या पद्धतीने हे सगळं झालं, अहोरात्र दिवसातून एखाद दुसरा तास मी झोपत होतो.
किंवा रात्री तर झोपच नाही. अशा पद्धतीने कामकाज करताना माझ्या सर्व सहकार्याने ज्या पद्धतीने मला मदत केलं, हे जे घड्याळ दादाने मला दिलेलं आहे, हे घड्याळ माझ्या एकट्यासाठी नाही तर आमच्या सर्व टीमसाठी ही शाबासकी आहे असं मी स्वतः समजतो.
100व्या नाट्यसंमेलनाच्या निमित्त सोलापूरच्या नाट्य परिषद शाखेच्या वतीनं सोलापुरातील नाट्यक्षेत्रातील विविध घडामोडींचा आढावा घेणारी नटरंग नावाची स्मरणिका काढण्यात आली. त्याचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या नटरंग स्मरणिकेच्या संपादक रंगकर्मी शोभा बोल्ली यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना शोभा बोल्ली यांनी सांगितलं की, मी कन्नड भाषिक आणि माझे पती तेलुगू भाषिक असतानाही मला मराठी नाट्यसंमेलनाची स्मरणिका काढण्याचा आणि या स्मरणिकेचं संपादन करण्याचा मान मिळाला, हे माझं भाग्य आहे.
रंध्री रंध्री माझ्या आंध्री भाषा जरी, रंध्री रंध्री माझ्या आंध्री भाषा जरी, मंद्र गीत उरी मराठीचे. मराठीचे झाड होऊनी अश्वत्थ, मराठीचे झाड होऊनी अश्वत्थ, करीते अस्वस्थ दिनरात. दिनरात वाहे मनी इंद्रायणी, दिनरात वाहे मनी इंद्रायणी, आणिक लोचनी ज्ञानदेव. ज्ञानदेव माझा ऐसा हो श्रीरंगू, ज्ञानदेव माझा ऐसा हो श्रीरंगू, लोळतो तेलंगू पायी त्याच्या, लोळतो तेलंगू पायी त्याच्या.